रामराम शेतकरी बांधवांनो, पूर्वी पाणी कसं पाहिलं जायचं? जमिनीच्या आतमध्ये असणारं पाणी आणि त्या पाण्याचा शोध नेमका कसा घेत असेल, कोण घेत असेल? आज आधुनिक काहीतरी साधनं आली, आधुनिक मशिनरी आल्या, ज्याच्या माध्यमातून आपण जमिनीतल्या पाण्याचा शोध घेऊ शकतो. तर तेच प्राचीन शास्त्राविषयी सविस्तर चर्चा या अध्यायामध्ये आपल्याला केलेली पाहायला मिळते. आपण एक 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 त्यातला श्लोक घेतोय आणि त्याच्यावरती मराठीत व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण दोन सलग श्लोक याच्यासाठी घेतले की दोनही श्लोक एकमेकांशी लिंक आहेत किंवा एकमेकांमध्ये त्याचा अर्थ गुंतलेला आहे. सत्तावीस क्रमांकाचा हा श्लोक आहे. सकुशाशित ऐशान्य वल्मिको यत्र कोविदारस्य मध्ये तयार नर धर्पज मैस्तोय मक्षोभ्यम, अशा पद्धतीचा हा श्लोक आहे. हा एवढा शब्द सगळा एकाठीच आहे आणि हे संस्कृतचं खऱ्या अर्थानं हे म्हणावं लागेल, सौंदर्य म्हणावं लागेल. या सगळ्या गोष्टी आहेत, कधी कधी ते वाचायलाही येत नाही फास्ट इतक्या, आणि कॅमेऱ्याच्या समोर एखादा शब्द चुकू शकतो, परंतु त्याचा अर्थ व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करतो. सकुशाशित म्हणजे वेढलेलं म्हणता येईल किंवा गवत वगैरे पांघरून असलेलं. ईशान्य दिशेला वल्मिको, एखादं ईशान्य दिशेला वारूळ असेल ज्याच्यावरती गवतानं काहीतरी वेढलेलं आहे, अशा पद्धतीचं ते वारूळ आहे. यत्र कोविदारस्य, कोविदाराचं झाड, त्याला आपण सप्तपर्ण असंही म्हणतो. वेगवेगळे शब्द असू शकतात, त्याचा वाटल्यास तर एखादा फोटो टाकतो किंवा सप्तपर्ण त्याला म्हटलं जातं, कोविदाराचं झाड असं म्हटलं जातं. तर कोविदाराच्या झाडाच्या ईशान्य दिशेला एखादं वारूळ असेल जे की सकुशाशी सकुशासित म्हणजे गवतानं बुजलेलं म्हणता येईल किंवा गवत त्याच्यावरती पांघरलेलं आहे असं एखादं वारूळ असेल तर मध्य तयार नर रे परधपच मस्तो यमन मोक्षाभ्यम अशा पद्धतीचा हा श्लोक आहे. साडेपाच परस जे आहे तर साडेपाच परसावरती ईशान्य दिशेला इथं पाण्याचा पॉईंट आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यानंतर जे काही जल आहे प्रभूत जल इथं सापडतं या ईशान्य दिशेला या पॉईंटला. तर अशा पद्धतीनं हा सत्तावीस क्रमांकाचा श्लोकाचा अर्थ होतो. त्याच्यानंतर अठ्ठावीस क्रमांकाचा श्लोक जे आहे तर इथं खोदत असताना काही लक्षणं सांगतात. प्रथम पुरुषे पहिला परस खांदत असताना भुजंग कमलोदर सन्निभो महिरक्ता, तर पांढऱ्या रंगाचा एखादा भुजंग प पहिला परस आपण काढतो त्यावेळेला सापडू शकतो. महिरक्ता म्हणजे लाल अशी माती त्याच्यानंतर आपल्याला सापडते. कुरुविंद, कुरुविंद नावाचा एक खडक आहे, पाषाण आहे. कुरुविंद पाषाण चिन्ह नेतानी वाचानी, तर तिथं कुरुविंद नावाचा पाषाण म्हणता येईल, तर ते सापडतं त्याच्यानंतर. आणि त्याच्या खाली जे काही प्रभूत जल आहे तर ते आपल्याला सापडतं. अशा पद्धतीनं सत्तावीस आणि अठ्ठावीस क्रमांकाचा अर्थ आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे झालं संस्कृतमध्ये, पण मराठीत तुम्हाला पुन्हा एकदा कोविदाराचं सप्तपर्णाचं झाड आहे, त्याच्या ईशान्य दिशेला एखादं वारूळ असेल जे की सकुशाशित असेल, ज्याच्यावरती गवतानं वेढा घातलेला असं वारूळ असेल तर इथं पाण्याचा स्रोत असतो. साडेपाच परस खाली खांदल्याच्या नंतर आपल्याला तिथं पाणी लागण्याची इथं शक्यता असते आणि ते प्रभूत जल तिथं सापडतं. प्रथम पुरुष पहिला परस खांदत असताना भुजंग कमलो कमलोदर सन् सन्निभो महिरक्ता, पांढऱ्या रंगाचा भुजंग साप म्हणता येईल किंवा तशा पद्धतीचा खडक. त्याच्यानंतर महिरक्ता लाल असणारी माती, कुरुविंद नावाचं पाषाण, प्रश्न पाषाण चिन्ह, नेतानी वाचानी, तर अशा पद्धतीची लक्षणं आहेत, अशा पद्धतीनं सांगावं या श्लोकामध्ये सांगितले. तर हे दकारगलाध्याय आपण समजून घेतोय. वराहमिहिर यांचं जुनं जे प्राचीन शास्त्र होतं पाणी पाहण्याचं, तर तेच त्याच्यावर ते प्रकाश टाकायचं काम चालू आहे. मला जसं जमल त्या पद्धतीनं, मला जसं उमजतं तेवढं हे सगळ्याच गोष्टी काही याच्यात थोडाफार बदल असू शकतो, पण जे अर्थ आहेत तर ते शंभर टक्के व्यवस्थित तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आणि हे प्राचीन शास्त्र शेतकरी बांधवांपर्यंत गेलं पाहिजे, फक्त हाच मूळ हेतू या सगळ्या व्हिडिओचा आहे. हे सांगितलं म्हणजे जशा तसं याचा आम्ही समर्थन करतो म्हणता येईल, किंवा असं लगेच तुम्ही वावरात या सगळ्या गोष्टी वापरा असंही म्हणायचं नाही. या पद्धतीनं पाणीसुद्धा आज बरेच लोक पाहतात. वराहमिहिर यांची जुनी पद्धत पाणी पाहण्याची, तर या पद्धतीने पाणी पाहणारे पानाडे त्यांच्याकडनं पॉईंट काढून घेऊ शकता. फक्त हा व्हिडिओ माहितीसाठी आहे, हा व्हिडिओ पूर्णपणे सगळ्या गोष्टी सांगत नाही, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी फक्त माहिती म्हणून घ्या किंवा हे ज्ञानात भर टाकावं, ही जुनी पद्धत कशी होती तर ते प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी हे सगळे व्हिडिओ आहेत. आणि सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत आहेत असं मी समजतो. काही जर अडचण वाटत असेल तर त्याच्या कमेंट तुम्ही खाली करायला विसरू नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.